मी दत्तात्रय महादेव शेवाळे, माझा भूमिपुत्र ॲग्री हा यूट्यूबला एक चॅनल आहे आणि दत्तात्रय शेवाळे हा इन्स्टाला एक चॅनल आहे आणि फेसबुकला दत्तात्रय शेवाळे म्हणून एक चॅनल आहे. माझा फोन नंबर आहे 9881362157. माझं गाव आहे मुक्काम पोस्ट टाळगाव, तालुका कराड, जिल्हा सातारा. आता मी तुम्हाला जमिनीवर हकदार कोण कोण आहेत या संदर्भात तुम्हाला माहिती माहिती आहे. सातबारा जर माझ्या नाव असेल तर मग जमीन माझी का सरकारची, म्हणजे कुणाची जमीन आहे याच्याबद्दल तुम्हाला मी काही सविस्तर थोडी माहिती मी सांगणार आहे. त्या संदर्भात जमीन सरकारची आहे, तुम्ही फक्त कसायचा तुम्हाला अधिकार दिलेला आहे. ह्याची कारणं मी तुम्हाला सांगतो. कारण नंबर 1 आहे, तुम्ही जमिनीच्या वरचा जो 3 फुटाचा थर आहे इथंपर्यंत तुमचा अधिकार आहे. तुमचा अधिकार आहे पण त्याच्यावर सरकारचा पण अधिकार आहे. ह्याची कारणं तुम्हाला मी सांगतो. 3 फुटाच्या जर खाली तुमच्या जमिनीमध्ये एखादं खनिज द्रव्य सापडलं, उदाहरणार्थ बॉक्साईड घ्या, मॅंगनीज घ्या, दगडी कोळसा घ्या किंवा अन्य कुठलंही खनिज असू दे, ते सापडलं ते सर्वे सर्वा पूर्ण सरकारचा अधिकार असतो. दुसरी गोष्ट अशी आहे की एखादा शेतकऱ्याची पाईपलाईन तुम्हाला न्यायची आहे, दुसऱ्याच्या शेतकऱ्यातून आपल्या शेतामध्ये न्यायची आहे पाईपलाईन, तर सरकार काय म्हणते की 3 फुटाच्या खालून तुझी पाईपलाईन ने, तुला कोणीही अडवणार नाही. चौथी गोष्ट अशी आहे की तुमच्या गावात जर दुष्काळ पडला, समजा गृहीत धरून चाला दुष्काळ पडलेला आहे, तर त्या जनतेला पाणी पुरवण्याचा किंवा कर्तव्य त्या शासनाचं आहे. तर तुमच्या गावामध्ये जर एखादी विहीर, सगळ्या विहिरी आटलेल्या आहेत आणि तुमच्या विहिरीला जर पाणी भरपूर असेल तर तहसीलदार मात्र एका मिनिटात किंवा कलेक्टर हा तुमची विहीर ताब्यात घेऊ शकतो. मग तुमची मोटार आणि पिकं हे तुम्हाला पाणी पाजण्याचा अधिकार नाही. जोपर्यंत दुष्काळ संपत नाही तोपर्यंत तहसीलदार त्या विहिरीचं ॲक्वायरेशन करू शकतो आणि दुष्काळ संपल्यानंतर मग तुमच्या ताब्यात ती विहीर आणि तुमची काय असेल मोटार दिली जाते. खनिज द्रव्याबाबतीत बोललो तुम्हाला मी, अधिकार त्या शासनाचा आहे आणि कसायचा फक्त अधिकार तुम्हाला दिलेला आहे. आता तुम्ही जमीन कसताय त्या बदल्यात तुम्ही शासनाला काय देता, तर बागायती जर पीक असेल तुमच्याकडं, म्हणजे ऊस, केळी, द्राक्षे असं जर पीक असेल तर तुम्ही शैक्षणिक कर स्वरूपात शासनाला कर भरतायचा. आता बऱ्याच ठिकाणी चावडी माफ झालेली आहे, म्हणजे कोरडवाहू शेतीला शासनानं चावडी माफ केलेली आहे आणि बागायत क्षेत्राला मात्र चावडीचा आकार मात्र ठेवलेला आहे त्यांनी. त्यात पण आणखीन पुन्हा विभागणी झाल्यामुळं काही काहींना तो पण शैक्षणिक कर म्हणजे विभागणी झाल्यानंतर सातबाऱ्यावर जी पीक पेरायची नोंद आहे, समजा ऊस असेल, द्राक्षे असेल, केळी असेल, त्या प्रमाणात चावडीचा आकार तुम्हाला हा शासनाला कर स्वरूपात द्यावा लागतो. चौथी गोष्ट अशी आहे की सातबारा माझ्या नावावर आहे, पण एखादं खनिज द्रव्य जर तुमच्या जमिनीमध्ये चुकून जर सापडलं तर शासन त्याच्यावर अधिकार, हा शासनाचा सर्व सर्व अधिकार आहे. म्हणजे 3 फुटाच्या जे खाली काय आहे ते सर्व शासनाचं आहे. आता तुम्हाला उदाहरण देतो मी की तुम्ही वाळू उपसा जर करायला गेला तर तुम्हाला शासनाला रॉयल्टी भरावी लागते. दुसरी गोष्ट आहे, तुम्हाला धरणातला गाळ किंवा आपल्या ह्याच्यातला 3 फुटाचा खालचा मुरुम किंवा वाळू यापैकी कोणतंही आपल्याला जर गरज असेल तर त्या बदल्यात आपल्याला शासनाचा कर, शासनाला कर भरल्याशिवाय काय रॉयल्टी भरल्याशिवाय तुम्हाला ती वाळू किंवा मुरुम किंवा अन्य काही माती धरणातली तुम्हाला उपसता येत नाही. हे महत्त्वाचे नियम आहेत. चौथी गोष्ट अशी आहे की हे जमिनीच्या संदर्भात म्हणजे शासन पण तेवढाच हकदार आहे आणि शेतकरी पण तेवढाच हकदार आहे. आता त्याचं उदाहरण मी तुम्हाला सोपं सांगतो. बघा, तुमचा जमीन तुम्हाला विकायची आहे. आता विक्रीचा व्यवहार हा होत असताना तुम्ही काय करता, त्या बदल्यात शासनाला स्टॅम्प ड्युटी देता. म्हणजे जमिनीचे पण दर शासनाकडं ठरलेले आहेत. हे कोण ठरवतं तर दुय्यम निबंधक ठरवत असतो जमिनीचे दर. मग बागायती दर वेगळे असतात किंवा तुमचे कोरडवाहूचे दर वेगळे असतात, हे ठरलेले असतात. त्या पटीत शासनानं त्याची एवढी स्टॅम्प ड्युटी ठेवलेली असती. म्हणजे तुम्हाला जमिनीचा व्यवहार करायला पण सरकारचीच मदत लागते. मग सरकार ठरवतं की ह्या जमिनीची स्टॅम्प ड्युटी बाबा एवढी एवढी आहे, ती भरल्याशिवाय हा व्यवहार पूर्ण होणार नाही. तुम्ही म्हणत असेल की माझी जमीन आहे, मी कोणतीही पिकं घेतली तरी मला कोण अडवणार आहे तेव्हा ती, तसं पण नाही. जमीन तुमची आहे, बरोबर आहे, पण पीक कोणतं घ्यायचं आणि कोणतं नाही हे ठरवणं शासनाचा अधिकार आहे ठरवायला. ह्याचं कारण तुम्हाला सांगतो मी. सीड ॲक्टनुसार तुम्ही तुमच्या जमिनीत गांजा आणि खसखस हे मात्र तुम्ही पीक घेऊ शकत नाही, त्याला सीड ॲक्ट कायदा लागू होतो आणि त्यामुळं तुम्ही ते पीक घेऊ शकत नाही. दुसरी गोष्ट आहे, तुमचंच भूखंड आहे पण तुम्हाला बिगर शेती करून घ्यायचा आहे. जो शेतीचा प्लॉट आहे तो बिगर शेती करून घ्यायचा आहे, तरीसुद्धा तुम्हाला शासनाकडे शासन दरबारी जावं लागणार आहे. बिगर शेती करण्यासाठी कोण करून देतं बिगर शेती, तर शासनच करून देतं बिगर शेती प्लॉट. आता बिगर शेती आणि शेती आणि बागायती शेती आणि कोरडवाहू शेती हे जे प्रत्येकाचे दर वेगवेगळे ठरलेले आहेत, म्हणजे त्या जमिनीचे भाव ठरलेले आहेत, त्या बदल्यात त्या त्या प्रमाणात तुम्हाला स्टॅम्प ड्युटी बसणार आहे. हे 2-3 महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला मी सांगितले. आता सात बारा संदर्भात सात बारा वाचन हे अत्यंत महत्त्वाचं असतं. पण बऱ्याच शेतकऱ्यांना सात बारा संदर्भात म्हणजे अज्ञानपणा आहे. त्यातले काही सज्ञान आहेत, मी नाही असं म्हणत नाही, सुशिक्षित लोक आहेत. फक्त ते जे इंग्रजांच्या काळात जे सात बारा तयार झालेलं आहे त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल केलेला नाही. जे इंग्रजांचे शब्द आहेत जसेच्या तसे अजूनही तसेच ह्या शासनाने ठेवलेले आहेत. म्हणजे गट क्रमांक, सर्वे क्रमांक, क पत्रक, ई पत्रक, ड पत्रक, सात बारा, फेरफार, लंगोटी, तुमचा इतर हक्क, वारसदार हे जे शब्द आहेत, म्हणजे इतर हक्कात का जातो आपण, मग माझ्या जमिनीनंतर वारसदार कोण कोण लागतं, ते वारसदार पण नंतर तुम्ही इतर हक्क म्हणजे काय, हेक्टर म्हणजे काय, आर म्हणजे काय, गुंठा म्हणजे काय, किती गुंठ्याचा हेक्टर असतो, हे बरेच जणांना माहिती असेल, बरेच जणांना माहिती नाही. म्हणजे सातबारा हा दरवर्षी आपण आपला काढला गेला पाहिजे, तो वाचन केला पाहिजे, तो समजून घेतला पाहिजे, त्याचे शब्द कसे असतात, त्या शब्दांचे अर्थ काय, ह्या गोष्टी पण आपण समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ह्याबद्दल बी आपल्या बऱ्याच लोकांच्यामध्ये या सातबाऱ्याबद्दल अज्ञान आहे.